रामकृष्ण हरिमाऊली. आज आपला जो ब्रह्मांड ज्ञान हा ग्रंथ आहे, आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये गणेश वंदना व सरस्वतीला वंदन करून आपण आज या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. तर आपला पहिला अध्याय या ठिकाणी आहे, तो आहे सनातनी ब्रह्मांड ज्ञान. या अध्यायामधून आपल्याला पूर्ण ब्रह्मांडाचे ज्ञान या ठिकाणी प्राप्त होणार आहे. आपले ब्रह्मांड कसे निर्माण झाले, कशा प्रकारे आपण या ठिकाणी निर्माण आहोत, सर्व रचना या सृष्टी विधात्यानं ईश्वरानं कशा प्रकारे केलेली आहे याचे ज्ञान या अध्यायातून आपल्याला मिळणार आहे. तरी हा अध्याय आपण सर्वांनी लक्षपूर्वक या ठिकाणी ऐकायचा आहे. आपण या अध्यायाला सुरुवात करू. ओम तत्सत. हे जसे अविनाशी व ज्याचा ना आदी आहे ना अंत आहे असे ब्रह्मतत्व ब्रह्मांड असून हे ब्रह्मांड अविनाशी व विश्वव्यापक असे आहे. या ब्रह्मांडाची व्याप्ती खूप मोठी असून ज्याची आपण कल्पनाही करू शकत नाही एवढे विशाल असे हे ब्रह्मांड आहे. या ब्रह्मांडाचे पूर्ण ज्ञान फक्त परब्रह्म विश्वनिर्मात्यासच असून आपण याचा विचारही करू शकत नाही एवढे व्यापक स्वरूपात हे व्याप्त असून खूप विशालकाय व अजरामर आहे. ब्रह्मांडाची उत्पत्ती करण्यामागे विधात्याची काय कल्पना असेल? तसेच या ब्रह्मांडामध्ये आपला पृथ्वी हा ग्रह का बरं बनवला असेल? या पृथ्वीवर ही सजीव निर्जीव रूपी सृष्टी निर्माण करून प्राणीमात्रांची निर्मिती करून मानवरूपी देहाची निर्मिती का केली असेल? हे सर्व निर्माण करण्यामागे व या पूर्ण ब्रह्मांडाला निरंतर चालवण्यामागे काय कारण असेल? या ब्रह्मांडामध्ये आपल्या पृथ्वी समान अनेकोअनेक ग्रह असून आपल्या पृथ्वीप्रमाणे अनेक तत्वांनी हे ब्रह्मांड बनवलेले आहे. आपल्या पृथ्वीचा जर विचार केला तर विज्ञान भाषेत असे म्हणतात की एका सूक्ष्म अशा अणुपासून व अणुरेणूच्या संयोगाने या पृथ्वीची निर्मिती झाली आहे. पण हा अणुरेणू म्हणजे काय? या अणुरेणूपासून या ब्रह्मांडाची व पृथ्वीरूप अनेक ग्रहांची व सर्व सजीव निर्जीवांची निर्मिती कशी व का झाली याचा विचार केला तर प्रथम ब्रह्मांड येते व ब्रह्मांड व ब्रह्मांडाचा विचार केला तर ते ब्रह्मस्थित आहे. ब्रह्म म्हणजे अणु व ब्रह्म म्हणजे विश्व आहे. ब्रह्म म्हणजे सूक्ष्मातील सूक्ष्म चेतना व ब्रह्म म्हणजे अवघे विश्व आहे. ब्रह्म म्हणजे ज्ञान व ब्रह्म म्हणजे विशाल ज्ञानाचे भंडार आहे. ब्रह्म म्हणजे सर्व व ब्रह्म म्हणजे सर्व आहे. ब्रह्म म्हणजेच ईश्वर व सर्वांचा जनक व पालनहार संहारक असून तोच घटक विश्व निर्माता आहे. ब्रह्म म्हणजे सत्य, ब्रह्म म्हणजे देव व हे ब्रह्मरूपी स्थित तत्व म्हणजेच ब्रह्मांड आहे. या ब्रह्मांडाचा पूर्ण अभ्यास ब्रह्मांड नायक परमेश्वर विश्वनिर्माता विधाता सोडता कोणीही करू शकत नाही. असे हे ब्रह्मांड व ब्रह्मांड नायक तो परमेश्वर असून त्यांनी निर्माण केलेले अथांग विश्व आहे. या विश्वाचा सूक्ष्म अंश पृथ्वी असून ज्याप्रमाणे आपल्या शरीरातील एक पेशी म्हणजे पृथ्वी व संपूर्ण शरीर म्हणजे विश्व आहे व अनेक पेशी व सर्वांना मिळून या देहाला चालवणारा तो विश्वनिर्माता म्हणजेच ब्रह्म आहे. हेच ब्रह्मस्वरूप अणुमध्ये स्थित असून अनेक अणुकणांनी मिळून हे ब्रह्मांड निर्माण झालेले आहे. अणुकण म्हणजेच त्या विश्वनिर्मात्याने निर्माण केलेले विश्वव्यापकीय ब्रह्मरूप तत्व असून हे तत्व त्रिसूत्री स्वरूपात असून ज्याला विज्ञान भाषेत proton plus neutron plus electron बरोबर अणु असे तत्व म्हणजेच अणुकण आहे व अशा अनेकोनेक असंख्य अणुकणांनी मिळून या ब्रह्मांडाची व पृथ्वीची निर्मिती झालेली आहे. या ब्रह्मांडात व पृथ्वीवर जे पण सजीव निर्जीव रूपी तत्व घटक आहेत या सर्वांमध्ये स्थित सर्वांचे मूळ अणु व रेणू आहेत. म्हणून अणु व रेणुकणामार्फतच सर्व निर्मिती आहे. म्हणजे प्रत्येक घटकांच्या मग विश्व असेल किंवा पृथ्वी असेल या अणुरेणूच्या संयोगाशिवाय कुठलाही सजीव अथवा निर्जीव घटक बनूच शकत नाही. या अणुकणांचा विचार केला तर प्रोटॉन, न्यूट्रॉन व इलेक्ट्रॉन शिवाय किंवा त्यातील एक जरी घटक नसेल तरी ही त्रिसूत्री बनूच शकत नाही व या त्रिसूत्रीशिवाय अणूची उत्पत्तीच अशक्य आहे. शिवाय रेणुकण म्हणजे दोन किंवा अधिक घटकांनी निर्मित रसायन असून रेणूचे मूळ पण अणु आहे. म्हणून सर्व घटकांचे उगमस्थान ब्रह्मस्वरूप अणु हा त्रिसूत्री अंश आहे. म्हणून या अणुरेणूला जीवित व सजीवत्व प्राप्त करून देणारा व त्यांचे मिलन करून हे विश्व निर्माण करणारा विश्वनिर्माता विधाता हा सर्वांचा निर्माता व सर्व सूक्ष्मातील सूक्ष्म कणांत वास करणारा असून अणुरेणुरूपी प्रोटॉन, न्यूट्रॉन व इलेक्ट्रॉन मधील तीनही तत्व असून या तीन तत्वाशिवाय एक अणुही बनू शकत नाही. असा हा विश्वव्यापक रूपी ब्रह्मांड निर्माता ब्रह्मांड रचिता असून सूक्ष्म घटकांपासून त्या अवाढव्य अशा वस्तुरूपाने स्थित अशा विश्वात तोच ईश्वर या देवरूपाने निर्गुण सगुण स्वरूपात स्थित आहे. ईश्वरच पृथ्वी तत्व रूपी स्थिर असून तोच पृथ्वी, तोच ग्रह, तोच चंद्र, तोच सूर्य, तोच तारा, तोच पाणी, तोच हवा, तोच अग्नी, तोच अन्न, तोच प्राणी, तोच मानव, तोच आकाश, तोच भूमी, तोच पाताळ, तोच सर्व भूतांच्या रूपी स्थित असून प्रत्येकामध्ये तोच परमात्मा परमेश्वर भगवंत विश्वरचिता असून तोच सर्वांचा निर्माता, पालनहार व संहारक आहे. या विश्वाचा पिता पण तोच व माता पण तो ईश्वरच असून प्रत्येक घटकांमध्ये चेतना रूपाने कार्यान्वित असून या विश्वाला ब्रह्मांडाला चालवण्याचे कार्य करतो. जे चक्र सतत निरंतर चालूच असून अनंत काळापासून अविरतपणे चालू आहे, ज्यामध्ये सर्व चंद्र, सूर्य, पृथ्वी व इतर सर्व ग्रहांना व सर्व ब्रह्मांडातील घटकांना चालवणारा तो विश्वनिर्माता ईश्वर असून तो सर्वांना सांभाळणारा असा अनंत व्यापक स्वरूप आहे. अनेक ग्रह व आकाश मिळून या विश्वाची निर्मिती असून हे प्रचंड व्याप्त अशा स्वरूपात असून ज्यातील एका अंशरूपी ज्याला पृथ्वी असे आपण संबोधतो या ग्रहामध्ये आपण अणुरेणूच्या रूपाने संयोगाने ईश्वराच्या अकल्पनीय अशा विश्वातील निर्मितीरूप जी पृथ्वी आहे या पृथ्वीरूपी ग्रहावर आपण सर्व भूते राहत आहोत.
या पृथ्वीवर खूपच प्रकारचे जीव, अनेक असे कीटक हे जीवजंतू प्राणी स्वरूपात, मग भूचर, खेचर व जलचर अशा स्वरूपात भूतरूपाने स्थित असून ज्यामध्ये मानवरूपी देह हे आपले शरीर असून हे शरीर काही मर्यादित सूक्ष्म काळापुरतेच्या पृथ्वीवर राहणारे असून सर्व भूत मात्रांप्रमाणे शरीर हे नाशवंत आहे. तर या शरीराला चेतना देणारी जी ब्रह्मशक्ती, जी चेतना व जो आत्मा आहे तो अजरामर व कधीही मरणार नसून ज्या चेतनेमुळे आपण या पृथ्वीवर, या भूमीवर हालचाल करू शकतो, म्हणून ही चेतना असेल किंवा शरीर असेल हे सर्वच त्या विश्वनिर्मात्याचे असून आपले असे स्वतःचे, ज्याला आपण माझे व मी म्हणतो असे आपले स्वतःचे या भूतलावर काहीही नाही. ज्याप्रमाणे मुंग्याच्या वारुळातील एक मुंगी असते त्याला या पृथ्वीरूपी ब्रह्मांडाचे ज्ञान नसते, त्याप्रमाणेच आपण या पृथ्वी स्वरूप वारुळातील एक देहरूपी मुंगी असून आपणास पण या ब्रह्मांडाचे काहीही ज्ञान नाही. जी मुंगी त्या वारुळालाच आपली पृथ्वी, देश व आपले विश्व म्हणून जगत असते, तसेच आपला देह पण या पृथ्वीरूपी ग्रहामध्ये वावरताना या पृथ्वीला, देशाला व आपल्यालाच विश्व म्हणून जगत असतो. असे या विश्वापुढे आपण अज्ञानी, विज्ञानी व मूढ असून खऱ्या ज्ञानापासून आपण खूप दूर आहोत. विज्ञानाची उत्पत्ती ही गरजेनुसार व काळानुरूप अध्यात्मातूनच झालेली असून आध्यात्मिक ज्ञान, ज्याला ईश्वर ज्ञान, ब्रह्मज्ञान म्हणावे, ते सर्वश्रेष्ठ आहे. ब्रह्मांड असेल किंवा पृथ्वी असेल हे सर्व कालचक्रामध्ये मर्यादित असून अखंडपणे कार्यरत आहे. ब्रह्मांडामध्ये असे आपल्या समान अनेक भूतमात्रांचा वास असून करोडो देह या कालचक्रामध्ये या ब्रह्मांडात एका क्षणात निर्माण होतात व एका क्षणात नाश पावतात. अशी या विश्वनिर्मात्याची रचना असून हे सर्व ज्या त्या कालचक्रात काळानुरूप ज्या त्या वेळेस घडते व हे निरंतर घडत असून निरंतर घडतच राहणार हे निश्चित. आजचा वेळ उद्या नाही, तर हा क्षण ही वेळ पुन्हा नाही, उद्या आज नाही. म्हणजे जो बदल सतत घडतो आहे व ज्या स्वरूपात घडतो आहे तो परत घडत नाही व घडणार नाही. अशी या विश्वरचनेने या विशाल अशा कालचक्राची व या विश्वाची निर्मिती करून हे सर्व चक्र निर्माण करून हे सर्व चालून आपल्या समान अशा 84 लक्ष सूक्ष्म जीवांना बनवणारा व पालनहार संहारक विश्वनिर्माता आहे, जो सतत नवनवीन योनीत बदल करून सर्व विश्व चालवत आहे. अशा काळातील चक्रामध्ये आपले ब्रह्मांड असून सर्व ग्रहांप्रमाणे स्थित अशा पृथ्वीरूपी अंशामध्ये आपण सर्व प्राणीमात्रा व जीव 84 लक्ष प्रकारच्या ब्रह्मरूप अंशातील काळानुरूप आपला देह आहे. अशा सर्व भूतमात्रांना व सर्व जीवांना चेतना व बुद्धी देणारा तो एकच ईश्वर भगवंत आहे. तो सर्व व्याप्त आपला देह व आपली पृथ्वी व या ब्रह्मांडातील एक सूक्ष्मरूपी ग्रह हा पृथ्वी असून आपल्या पृथ्वीभोवती जे चंद्र, सूर्य व इतर ग्रह तारे आहेत हे सर्व मिळून तारामंडळीय संरचना तयार होते. तारारूपी संरचनेचा मिळून अशा अनेक तारामंडळे व ही रचना म्हणजे हे ब्रह्मांड आहे. आपल्या पृथ्वीचा जर विचार केला तर या रचनेतील एक ग्रहरूपाने निर्मित ही पृथ्वीची संरचना असून पृथ्वी समान अनेक ग्रह आहेत. आपली पृथ्वी ही अशाच प्रकारे विश्वरचनेने निर्माण केलेली संरचना असून अणु व रेणू कणांतील निर्माण सर्व रचना आहे. यात प्रामुख्याने जे अणु आहेत ते व त्यातील घटक म्हणजे ब्रह्म प्लस विष्णू प्लस महेश बरोबर ईश्वर याप्रमाणे ही त्रिदेवरूपी या विश्वनिर्मात्याची संरचना असून ज्याप्रमाणे प्रोटॉन, न्यूट्रॉन व इलेक्ट्रॉन आहेत त्याप्रमाणेच ब्रह्म, विष्णू व महेश असून हेच तत्व पूर्ण ब्रह्मांडाचे व विश्वाचे निर्माते, पालनहार व संहारक आहे. ही त्रिसूत्री म्हणजे सर्व ब्रह्मांडाचे बीज असून याच्यापासूनच सर्व निर्मिती विश्वनिर्मात्याने केलेली असून सर्व चराचरांत ईश्वराचाच वास आहे. या ब्रह्मांडामध्ये ज्यावेळेस आपल्या पृथ्वीचे काहीही अस्तित्व नव्हते तेव्हा या त्रिदेवामधील प्रथम ब्रह्मदेवाने या सृष्टीची उत्पत्ती केली व याचे पालन विष्णुदेवाने करून सर्व जीवजंतू, प्राणी, कीटक अशा 84 लक्ष योनींची निर्मितीचे सांभाळणे व पालनपोषण करून यात बदल करण्याचे, जन्म मृत्यूचे कार्य ब्रह्म, विष्णू व महेश हे त्रिसूत्री तत्व निरंतर करत आहेत. आपल्या पृथ्वीमध्ये अनेक प्रकारचे तत्व समाविष्ट असून ज्यात प्रामुख्याने जल, वायू, अग्नी, आकाश व पृथ्वी रूपाने या पृथ्वीची रचना असून जिच्या पोटामध्ये मध्यभागी तिचा आत्मारूपी चेतनारूपी अंश म्हणजेच तत्वरूपाने तप्त असा लावारस रूपी पाताळीय संरचना असून ज्यावरील अनेक थरांनी मिळून विविध प्रकारच्या दगड मातीच्या आवरणांनी हा तप्त लावारूपी पृथ्वीचा अंतर्गाभा व्याप्त असून याला थंड व स्थिर ठेवण्याचे कार्य जल करते. ज्याप्रमाणे या पृथ्वीची निर्मिती ही जल, वायू, आकाश, अग्नी व पृथ्वी यांच्या संयोगाने आहे त्याप्रमाणे पृथ्वीवरील सर्व भूतांची प्राणी मात्रांची निर्मिती पण या पंचमहाभूतांपासून झालेली असून ज्याप्रमाणे आपल्या देहाची काही ठराविक काळापुरतीच कालमर्यादा आहे त्याप्रमाणे पृथ्वीची पण ठराविक काळापुरतीच्या विश्वामध्ये ब्रह्मांडामध्ये कालमर्यादा आहे. ठरलेल्या वेळेमध्ये या पृथ्वीचा अंत हा निश्चित असून पृथ्वी पण आपल्या व प्राण्यांच्या देहानुसार नाशवंत आहे. या पृथ्वीचा अंत झाल्यानंतर परत विश्वनिर्माता हा नवीन पृथ्वीची संरचना करून त्यावर पुनश्च सर्व सजीव निर्जीव घटकांना मिळून नवीन पृथ्वी तयार करतो व हे ब्रह्मांड चक्र चालवतो. अशा प्रकारे ब्रह्मांड फार विलक्षण, विलोभनीय व प्रचंड व्याप्त असे निर्मित असून अतिशय विशालकाय अद्वितीय असे आहे. या ब्रह्मांडात अनेक ग्रह व तारे असून लहान मोठ्या रूपाने स्थित व आपापल्या जागेवर कार्यरत असे तारामंडळ व आकाशगंगा आहे, ज्यामधील ग्रह, तारे व आकाशमंडळ यांची व्याप्ती अनंत असून ज्याचा अंत ना प्रारंभ आहे अशी संरचना आहे. या रचनेमध्ये मध्यस्थानी सूर्यरूपी ग्रह जो अत्यंत तेजस्वी व सर्व ग्रहांना व जीवजंतूंना चेतना देणारा असा सूर्यमंडळातील मुख्य असा सर्वांच्या ऊर्जेचे स्रोत असून सूर्य हा विशालकाय व तेजस्वी असा तप्त ग्रह आहे. ज्याप्रमाणे या विश्वनिर्मात्याने प्रचंड अशा स्वरूपात ऊर्जा भरून ठेवलेली असून ज्या ऊर्जेमुळे आपली पूर्ण पृथ्वी व पृथ्वीवरील सर्व 84 लक्ष प्रकारचे जीव हे कार्यरत असून हे सर्व चक्र चालते. सर्व जीवांना ऊर्जा देण्याचे कार्य सूर्यरूपी विश्वरचयिता सूर्यरूपाने करतो, म्हणून सर्वांचा ऊर्जा स्रोत हा सूर्य असून तो सर्वांना चालवण्याचे कार्य इंधन रूपाने करतो.
असाच सूर्यरूपी तत्व असा आपल्या पृथ्वीच्या मध्यभागी स्थित घटक असून ज्याला आपण लावा म्हणतो तो आहे व ज्याला थंड करण्यासाठी व ठेवण्यासाठी जी संरचना या विश्वरचनेने निर्माण केली त्याचे आवरण म्हणून भूमिरूपाने स्थित घटक आहेत व या बाह्य आवरणामुळे लावा शांत असून चारही बाजूने पूर्ण आवरणाने दाबून ठेवलेला स्फोटक असा घटक आहे. अशी रचना खूप विविध घटकांनी विश्वरचनेने विशाल अशा स्वरूपात पृथ्वीची व या ब्रह्मांडाची निर्मित केलेली असून खूप जटिल व व्यापक अशी आहे. पृथ्वीवरील भूमीमध्ये व पाण्यामध्ये अनेक प्रकारचे तत्व धातुरूप द्रवरूपाने आहेत, ज्याला आपण धातू स्वरूप दगड, माती, लोखंड, सोने, चांदी, तांबे, पितळ अशा अनेक धातू स्वरूपात पाहतो. तर पाणी, पेट्रोल, डिझेल, लावारस अशा अनेक रासायनिक द्रव्य स्वरूपातील घटकांत आपण बघतो. या सर्व तत्वांचे या पृथ्वीवर या पृथ्वीसाठी महत्व असून ज्याला ज्या त्या गरजेनुसार त्या पृथ्वीवर त्या विश्वरचयित्याने घातलेले आहे व या पृथ्वीची निर्मिती केलेली आहे. आपण सर्वच्या रचनेमध्ये जीवरूपाने जगत असून या तत्वांनी सर्व या पृथ्वी रचनेतील बदल घडतो. हा बदल करण्याचे जो काम करतो आहे तो या पृथ्वीला या कालचक्राद्वारे या पृथ्वीच्या अंताकडे हळूहळू घेऊन जात आहे. ज्याप्रमाणे आपला देह बदलत आहे व वृद्ध काळाकडे घेऊन जात आहे त्याप्रमाणे त्या पृथ्वीचा पण बदल घडत आहे व या कालचक्रामधून एक दिवस एक वेळी या पृथ्वीचा पण अंत होणार असून या पृथ्वीला पण एक ठराविक कालमर्यादा असून ठराविक काळापुरतीची पृथ्वी या ब्रह्मांडावर राहणार असून या पृथ्वीचा काळ हा पण मर्यादित आहे. या पृथ्वीचा काळ हा चार भागामध्ये विभाजित असून ज्याचे चार युगामध्ये विभाजन आहे, ज्यामध्ये या युगामध्ये सतयुग प्रथम असून नंतर त्रेतायुग, नंतर द्वापरयुग व नंतर शेवटी कलियुग आहे. असे चार भाग कालचक्र रूपाने असून या पृथ्वीचे आयुष्य यावर अवलंबून आहे. यामध्ये सतयुगाचा काळ मोठा असून नंतर त्रेतायुगाचा काळ हा सतयुगापेक्षा कमी व द्वापर युगाचा त्रेतायुगापेक्षा कमी व कलियुगाचा द्वापर युगापेक्षा कमी आहे. अशा प्रकारे कलियुगाच्या अंतानंतर पृथ्वीचा पण स्फोट होणार व ही पृथ्वीचा पण ब्रह्मांडात विलीन होऊन अंत निश्चित असून तो अंत पण तोच विश्वनिर्माता करून परत नव्याने या पृथ्वीचा सतयुगापासून चालणाऱ्या नवीन पृथ्वीची रचना करून 84 लक्ष जीव जंतूची योनीची निर्मिती करून परत नवीन पृथ्वी तयार करणार व वेळेनुसार बदल घडून हे कालचक्र सतत चालू ठेवणार हे निश्चित. सद्यस्थितीत आपल्या पृथ्वीवर कलियुग चालू असून लवकरच कलियुगाच्या शेवटी आपल्या पृथ्वीचा अंत होणार असून शेवटच्या अशा कलियुगात आपला आत्मा आपल्या देह रूपाने या पृथ्वीवर कार्यरत असून आपला देह व ही पृथ्वी दोन्ही पण क्षणाक्षणाला घड्याळाच्या प्रत्येक सेकंदानंतर अंताकडे जात आहेत. अशा प्रकारे सर्व संरचना एकमेकावर अवलंबून असून सर्व काळात बांधलेले ईश्वरी सूत्र आहे. या पृथ्वीची निर्मिती व संहार हा आतापर्यंत 28 वेळा झालेला असून 28व्या पृथ्वीच्या कालचक्रामधील कलियुगात आपला जन्म झालेला असून असे सर्व निरंतर जन्म मृत्यूच्या फेऱ्यात सतत घडते व घडणार. या ब्रह्मांडातील सर्वच ग्रह व संपूर्ण ब्रह्मांडात या कालचक्रानुसार बदल सतत घडत असतात, जे अविरतपणे चालू आहे. आपल्या ब्रह्मांडरूपी या विश्वाला, कालचक्राला, पृथ्वीला व देहाला चालवणारा निर्माता हा संहारक हा ज्याला आपण सर्व धर्मातील, जगातील व प्रांतातील मिळून सर्वजण जे संबोधतो तो सर्वांचा मिळून एकच असा भगवंत असून या प्रोटॉन, न्यूट्रॉन व इलेक्ट्रॉन रूपाने चेतनारूपी आणून सर्वांच्या विश्वाच्या कल्याणासाठी सतत कार्यरत आहे. आपल्या मानव देहाचा जर अभ्यास केला तर आपला देह हा विधात्याचा अंश असून सर्व मानव हे एकाच प्रकारे निर्मित असून सर्वांचे बीजरूपी माता पिता एकच भगवंत ईश्वर आहेत. आपणा मानवांचे फक्त देशाने, प्रांताने व ठिकाणाने विभाजन झाले असून आपले सर्वांचे मूळ निर्मिती व मूळ ब्रह्मज्ञान व अध्यात्मज्ञान एकच असून आपण सर्वच त्या भगवंताचे एक रूपी अंश व सर्व प्राणी मात्र मिळून सर्व तत्व एकच आहेत. आपल्या या पृथ्वीवरील सर्व सजीव व निर्जीवरूपी तत्व हे कालचक्रानुसार बदलणारे असून बदल घडतोच. त्यामुळे सर्व चेतनारूपी तत्व हे ब्रह्म, विष्णू, महेश या विश्व <clears throat> त्रिसूत्रीतील प्रोटॉन, न्यूट्रॉन व इलेक्ट्रॉन रूपाने आहेत. फक्त ज्याचे त्याचे कार्य ज्याच्या त्याच्या मूलभूत घटकांच्या संरचनेनुसार कार्यरत असते. अशा प्रकारे या पृथ्वीवरील ब्रह्मांडातील घटक व जीवरूप सर्वच नाशवंत असून कालचक्रानुसार सर्व एक वेळ नाश पावणारे असे आहे. परंतु जे अणुरेणुरूपी त्रिसूत्री ज्याला सनातनी हिंदू धर्मात त्रिदेव म्हणतात ते अविनाशी तत्व असून ते ब्रह्म, विष्णू, महेश रूपाने सतत जिवंत व निरंतर कार्यरत आहे. ज्यात फक्त बदल होतो व ते चिरंतर अशा प्रकारे टिकून राहून पुन्हा पुन्हा या ब्रह्मांडाची, पृथ्वीची व सर्वांची रचना बदल व नाश करते. हेच तत्व कालचक्रात सर्व कार्य करते व बदल घडवून सर्वांना चालवण्याचे कार्य करते. अशा प्रकारे सर्वात मुख्य म्हणजे हे त्रिदेव असून हे सर्वांना चालवतात. म्हणून आपण जर विचार केला तर या सर्वांचा अभ्यास व या ब्रह्मांड व पृथ्वी निर्मितीचा इतिहास आपणास फक्त सनातनी हिंदू धर्मात मिळणार असून सर्वात श्रेष्ठ व ज्येष्ठ असा आपला हिंदू धर्म आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपला पहिला अध्याय जो आहे ज्याला आपण सनातनी ब्रह्मांड ज्ञान असे नाव दिलेले आहे, हा अध्याय या ठिकाणी संपलेला आहे. यानंतर आपण पुढच्या अध्यायामध्ये ज्याला आपण हिंदू धर्मज्ञान अशा प्रकारचे नाव दिलेले आहे, या अध्यायामधून आपल्या धर्माचे, हिंदू धर्माचे, आपल्या सनातनी धर्माचे पूर्ण ज्ञान देण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तो सुद्धा अध्याय या ठिकाणी बघावा व आपणास माझी विनंती आहे, या चॅनलच्या माध्यमातून मी नवीन हे चॅनल या ठिकाणी चालू केलेलं असून याच्यामध्ये पहिला असणारा मी लिहिलेला ग्रंथ या ठिकाणी मी टाकलेला आहे. हा ग्रंथ जास्तीत जास्त आपण प्रचंड स्वरूपामध्ये व्हायरल करण्याचा प्रयत्न करावा. यावर होईल तितक्या प्रमाणात शॉर्ट्स व्हिडिओ या ठिकाणी बनवावेत व पूर्ण सोशल मीडियावर याचा प्रचार व प्रसार करावा ही आपणास या ठिकाणी विनंती करतो व पुढील अध्याय लवकरच आपण या ठिकाणी घेऊ. रामकृष्ण हरिमाऊली.